नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या अर्थशेती या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज तुरीचे उत्पादन 10 ते 12 क्विंटलपर्यंत कसे पोचेल याच्याबद्दल संपूर्ण चर्चा करूया. 5 मुद्दे मी अधोरेखित केलेले आहेत, त्यानुसार जर आपण आपल्या तुरीचे नियोजन जर केले तर आपले तुरीचे उत्पादन हे वाढू शकते, ते 10 ते 12 क्विंटलपर्यंत सुद्धा जाऊ शकते. तर त्यासाठी नेमकं आपण कुठल्या या 5 गोष्टींचा अवलंब करावा त्याबद्दल जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या अर्थशेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण आपण उत्पादन वाढवण्यासाठी, खर्च कमी करण्यासाठी हे सगळं करत आहोत. तर चला सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यावर. तूर पेरणीसाठी जेव्हा आपण जातोय त्यावेळेला आपण कुठले बियाणे वापरतोय याबद्दल आपल्याला सजग राहावं लागेल. त्यासाठी आपल्याला नवीन संशोधित बियाणे वापरणे गरजेचे आहे. घरचे बियाणे वापरणे, जे जुन्या जमान्यातले जे बियाणे होते ते वापरणे बंद करा. नवीन आता जे बियाणे येत आहे, जे विद्यापीठ संशोधन करून आणत आहे किंवा कंपनी ज्या संशोधित करून आणत आहेत, अशाच नवीन बियाण्यांचा वापर करा. जसे BDN आहे किंवा अंकुर कंपनीचे चारू आहे किंवा दफ्तरी आहे, अशा बरेच कंपनी आहेत ज्यांचे नवीन संशोधित बियाणे आहे आणि जे जास्त उत्पादन देतात. नवीन जे रोग आहेत किंवा जे जुने रोग होते याला बळी पडत नाही, अशा अनेक कारणांना बळी पडत नाही. त्यामुळे आपण नवीन बियाणे वापरणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या इथे उत्पादनात मोठ्या प्रमाणात बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा, आपल्याला आपल्या तुरीमध्ये जी स्पर्धा होऊन राहिली आहे त्या स्पर्धेला कमी किंवा शून्यवर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ती स्पर्धा नेमकी काय आहे? स्पर्धा, तुरीची स्पर्धा ही तुरीसोबतच असते. म्हणजे आपण जेव्हा पेरताना काय करतो, एकसारखी तूर पेरून देतो. म्हणजे एका बियाच्या नंतर जी दुसरी बी आहे ती लगेचच 2 बोटांच्या अंतरावर किंवा 1 इंचावर किंवा 2 इंचांवर आपल्या येथील तूर असते. असे जे व्यवस्थापन आपण तुरीचं करतोय त्यामध्ये आपल्या तुरीचा जो वाढ आहे किंवा जे त्याची जी उंची आहे ती जास्त होते. त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्याला जास्त होत नाही. कारण की फायदा होणे म्हणजे काय, जेवढ्या ब्रांचेस तेवढ्या आपल्या तुरीला जास्त उत्पादन लागेल. त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला स्पर्धा थांबवायची आहे. आता ही स्पर्धा आपण कशी थांबवू शकतो, तर आपल्याला त्याचं सगळ्यात चांगलं उत्तर असं भेटते की आपण टोकन पद्धतीनं तुरीची पेरणी करायची आहे. एका फुटावर 2 बियाणे हे आपलं सूत्र आहे, ज्यामध्ये आपल्याला तुरीचे टोकन पद्धतीनं पेरणी करायची आहे. किंवा ते नाही होत आहे तर आपल्याला आपल्या येथील जी तूर आहे ती एका महिन्याच्या नंतर विरळणी करायची आहे. विरळणी जर झाली नाही एका महिन्याच्या नंतर तर खूपच झालं 1.5 महिना किंवा 50 दिवस याच्यावर जाऊ देऊ नका, कारण की त्याचे जे मुळं आहेत ते एकामेकांमध्ये फसतात आणि मुळं तुटल्यामुळे तूरला झटका बसतो. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा की लवकरात लवकर तुरीची विरळणी करा, त्यामुळे आपल्याला फायदा होईल. तिसरा मुद्दा, आता तिसरा मुद्दा शेंडे खुळणीवर आहे. आपल्याला जी शेंडे खुळणी आहे ती करायची आहे. त्याचं कारण सरळ आणि सोपं आहे. तुरीमध्ये ऑक्झिन नावाचा जो पदार्थ आहे तो तयार होतो त्याच्या शेंड्यावर आणि तो त्याला नवीन फांद्या काढू देत नाही, तो फक्त उंच वाढवू देण्यातच मदत करतो. तुम्ही ऑक्झिन आणि सायटोकायनिन याच्याबद्दल जर संपूर्ण माहिती हवी असेल तर आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर या ऑक्झिनमुळे काय होते की त्याची उंची वाढते, त्याला फांद्या जास्त फुटत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तो जो ऑक्झिन आहे तो ऑक्झिन हा पॉईंटच कट करायचा आहे. आपल्याला जी शेंडी खुळणी करायची आहे ती शेंडी खुळणी 30 दिवसावर पहिली, 45 ते 50 दिवसावर दुसरी आणि 80 ते 85 दिवसावर तिसरी, किंवा त्याच्या अगोदर जरी झाली म्हणजे 75व्या दिवशी जरी झाली तरीही चालेल. पण या 3 शेंडी खुळणी करणे गरजेचे आहे. बरेचदा असं होते की आपल्याकडनं एवढ्या शेंडे खुळणी करणे शक्य होत नाही. अशा वेळेला तुम्ही पहिली शेंडे खुळणी करणे अत्यंत गरजेचे राहील आणि त्याच्यानंतर दुसरी जर शक्य झाली तर उत्पादनात फरक तुम्हाला झालेला जाणवेल. एका क्विंटलने तरी त्याच्यामध्ये फरक झालेला जाणवेल, कारण की एका ठिकाणावरून कमीत कमी 4 ते 5 एवढे शेंडे निघतात. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की आपल्या इथे आपण शेंडे खुळणी केल्याच्या नंतर काय फायदा होऊ शकतो. तुरीची शेंडे खुळणी कशी करावी याबद्दल संपूर्ण माहितीसाठी आपल्या अर्थशेती यूट्यूबवर शेंडे खुळणी कशी करावी याबद्दल संपूर्ण व्हिडिओ दिलेला आहे, तो जरूर बघा, तुम्हाला फायदाच होईल. चौथा मुद्दा मर रोग. मर रोग ही आपल्या इथे फ्युजारियम किंवा असे अनेक बुरशे आहे की ज्यांच्यामुळे आपल्या इथे मर रोग येतो. या मर रोगाला आपल्याला जर कंट्रोल करायचा आहे तर ते दोन पद्धतीने करता येतो, एक तर रासायनिक, एक तर जैविक. जैविक पद्धतीमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा हे ड्रेंचिंग पद्धतीने किंवा रासायनिकमध्ये जर तुम्ही बुरशीनाशक वापरताय तरीही ड्रेंचिंग पद्धतीनेच वापरा, ते फवारणीत वापरून फायदा नाही, त्यामुळे तुम्हाला ते ड्रेंचिंगमध्येच उपयोगी राहील. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि जे उत्पादनात खरोखर मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रति एकर 2 ते 3 क्विंटलचा फरक आणणारी जी व्यवस्था आहे ती म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनामध्ये जर ऑक्टोंबरमध्ये जेव्हा कळी येत असते त्याच्या अगोदर आपल्याला जर पाण्याची व्यवस्था करता आली, कारण त्यावेळा बाष्पीभवन जे जमिनीतून होत राहते ती मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे आपल्याला त्यावेळेला जर पाण्याची व्यवस्था करता आली म्हणजे सोयाबीन निघालं आणि लगेचच आपण पाण्याची व्यवस्था करून दिली, तर अशी जर व्यवस्था जर झाली तर आपल्या इथे मोठ्या प्रमाणात कळी जास्त येण्याची जी संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि दुसरे पाणी जेव्हा कळीचे रूपांतर हे फुलामध्ये होते आणि त्याच्यानंतर जी शेंग तयार होते आणि शेंगेमध्ये जो दाणा तयार होणार असतो त्यावेळेला जर दुसऱ्या पाण्याची व्यवस्था जर केली तर ते जवळपास 2 ते 3 क्विंटलचा फरक आपल्या इथे तुरीमध्ये झालेला दिसून येईल. अशा पद्धतीने आपण पाणी व्यवस्थापन जर केले तर आपल्याला हा चेंज झालेला दिसून येईल. तर हे जे 5 मुद्दे होते त्या 5 मुद्द्यांना अनुसरून जर आपण यावर्षीचे जे तुरीचे उत्पादन वाढवायसाठी जे प्रयत्न करतोय ते जर केले तर कदाचित आपल्याला जो खर्च आहे तो सुद्धा कमी करता येईल आणि सोबतच आपल्याला आपले उत्पादनसुद्धा वाढवता येईल, ते सुद्धा कमी पैशात. तर आपल्याला माहिती कशी वाटली याबद्दल जरूर कळवा. शेंडे खोडणीबद्दल आपल्या अर्थशेती या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो जरूर बघा. तुम्हाला ती कशी करायची आहे ते सुद्धा समजेल आणि तुम्हाला फायदा झालेला सुद्धा समजेल आणि आम्हाला जो फायदा झाला होता तो सुद्धा तुम्हाला दिसून पडेल. तर भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.